सलाम.
सलाम सर.
आज वचनाकडं जात असताना मी विश्वास या विषयावर मनन केलेले, त्यातून आपण बघू. कारण आम्ही पाहतो की इफिसकरांस पत्र दुसरा अध्याय आणि आठव्या वचनामध्ये आपण असं पाहतो की कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे देवाचे दान आहे. आम्हाला हे पाहायला मिळतं की जे उद्धार परमेश्वराने आम्हाला दिलेला आहे तो दान स्वरूपात दिलेला आहे. त्यासाठी आम्हाला कोणते कष्ट करावे लागले नाही. आमच्यापर्यंत देवाचं वचन आलं आणि आम्ही ते स्वीकारण्यासाठी परमेश्वराने व्यवस्था केली आणि ते दान दिलं त्यांनी आणि आम्हाला नाशापासून सोडवलं. ही महान दया त्यांनी आमच्यावर केलेली आम्हाला पाहायला मिळते. कारण आम्ही पाहतो की विश्वासाची जर व्याख्या पाहिली आम्ही तर विश्वासाची व्याख्या आम्हाला बायबलमध्ये इब्री लोकांच्या पत्रामध्ये अकरावा अध्यायामध्ये आम्हाला पहिल्या वचनामध्ये पाहायला मिळते की विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टींविषयीचा भरवसा आणि न दिसणाऱ्या गोष्टींबद्दलची खात्री आहे. आणि या ठिकाणी आम्ही जो विश्वास धरलेला आहे, विश्वास ठेवलेला आहे, तो आशा धरलेल्या गोष्टीविषयी आम्ही विश्वास धरलेला आहे आणि त्या गोष्टीविषयीचा भरवसा आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे परमेश्वराने देऊ केलेला आहे. आणि आम्ही जर पाहिलं ख्रिस्ती सिद्धांत जो आहे, विश्वास हा ख्रिस्ती सिद्धांत आणि आचरणाचा आधार आहे. म्हणून आम्ही या वचनामध्ये पाहतो की तार विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झाले आहे. आणि विश्वास इथं फार महत्वाचा आहे. आम आमचा विश्वासच आमच्या जीवनामध्ये कार्य करतो. आणि आम्ही जर जुन्या करारामध्ये जर गेलो तर विश्वासाचा पिता जो अब्राम होता त्याच्याद्वारे देखील परमेश्वराने हा विश्वासाचा पिता आम्हाला दिलेला पाहायला मिळतो. जुन्या करारामध्ये आम्ही पाहतो की परमेश्वराने अब्रामाला बारावा अध्याय उत्पत्ती आणि त्याचे एक दोन वचन पाहू आपण. परमेश्वराने अब्रामास सांगितले, तू आपला देश, आपले नातेवाईक, आपल्या बापाचे घर सोडून मी दाखवीन त्या देशात जा. मी तुझपासून मोठे राष्ट्र निर्माण करीन, मी तुला आशीर्वाद देईन, तुझे नाव मोठे करीन, तू आशीर्वादित होशील. तुझे जे अभिष्ट चिंततील त्यांचे मी अभिष्ट करीन, तुझे जे अनिष्ट चिंततील त्यांचे मी अनिष्ट करीन. तुझ्याद्वारे पृथ्वीवरील सर्व कुळे आशीर्वादित होतील. परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे अब्राम निघून गेला व त्याचबरोबर लोट गेला. हरान येथून निघते वेळी अब्रामाचे पंच्याहत्तर वर्षाचे होते. या ठिकाणी आम्ही पाहतो की अब्रामाने परमेश्वराने त्याला सांगितले की आपला देश, आपले नातेवाईक व आपले बापाचे घर सोडून मी दाखवीन त्या देशात जा. आणि त्याने त्या आज्ञेचं पालन केलेले विश्वासाच्या द्वारे. म्हणून आम्हाला याकोबाच्या पत्रामध्ये देखील ते पाहायला मिळतं की तो नीतिमत्व त्याला कसं गणण्यात आलं. आम्ही पाहतो की याकोबाच्या पत्रामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये पाहतो की दुसऱ्या अध्यायामध्ये आपला बाप अब्राम याने आपला पुत्र इसाक ह्याला वेदीवर अर्पिले, यज्ञवेदीवर अर्पिले, ह्यात तो क्रियांनी नीतिमान ठरला.
नव्हता काय? विश्वास क्रियासहित त्याच्या क्रियांसहित कार्य करीत होता आणि क्रियांनी विश्वास पूर्ण झाला हे तुला दिसते. अब्राहमाने देवावर विश्वास ठेवला आणि ते त्याला नीतिमत्व असे गणण्यात आले आणि त्याला देवाचा मित्र म्हणण्यात आले. हा शास्त्रलेख पूर्ण झाला. या ठिकाणी आम्ही पाहतो की अब्राहमाने विश्वास ठेवलेला आहे आणि विश्वासाने त्याने कृती केलेली आहे आणि विश्वासाने कृती केल्यामुळं त्याचा विश्वास त्या कृतीच्या द्वारे त्याचं नीतिमत्व असं गणण्यात आलेलं आहे आणि परमेश्वराने त्याला देव नीतिमान असं केलं आणि तो विश्वासाचा पिता झाला. आणि आम्ही पाहतो की त्याला तो त्याचं नाव अब्राम होतं. त्यावेळेस त्या अब्रामाचा अर्थ आहे श्रेष्ठ पिता, परंतु तो राष्ट्र समूहाचा पिता अब्राम त्याला असं केलं, कारण त्याच्यामध्ये ज्यावेळेस परमेश्वराने त्याच्यामध्ये दोघांमध्ये करार झाला त्यावेळेस त्याला अब्राम जनसमूहाचा त्याला अ त्याला त्याने पिता केलेला आम्हाला पाहायला मिळतं. हा झाला जुन्या करारातला विश्वास. परंतु आम्ही जर विश्वासाचा उत्पादकाकडे आलो, आमच्या उद्धारकर्त्याकडे जर आलो आम्ही, तर त्यामध्ये आम्हाला विश्वासाचा तो उत्पादक म्हणून आम्हाला सापडतो. त्याच्याविषयी आम्हाला उत्पादक म्हणून त्याचा शब्द वापरलेला आम्हाला पाहायला मिळतो. इब्री लोकाच्या पत्रामध्ये आम्ही अ बाराव्या अध्यायामध्ये पाहतो की आपण आपल्या विश्वासाचा उत्पादक व पूर्ण करणारा येशू ह्याच्याकडे पाहत असावे, जो आनंद त्याच्या पुढे होता त्याकरता त्याने लज्जा तुच्छ मानून वधस्तंभ सहन केला आणि तो देवाच्या राजासनाच्या उजवीकडे बसला. बघा, या दोघांच्या विश्वासामध्ये काय फरक आहे की अब्रामाने कृतीच्या द्वारे परमेश्वराच्या सांगितलेल्या आज्ञेच्या द्वारे त्याने तो विश्वास आचरणामध्ये आणला, आज्ञा पालनामध्ये मधून त्याने तो विश्वास व्यक्त केला. परंतु इथं आमचा उद्धारक जो आहे, विश्वासाच्या द्वारे तारण देणारा उद्धारक जो आहे तो विश्वासाचा उत्पादक आहे. जसं एखाद्या फॅक्टरीमध्ये एखादं काही वस्तूंचं काही सामा काही गोष्टींचं निर्मिती होते, तशी आम्ही पाहतो की त्या प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला विश्वास देणारा परमेश्वर आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे आम्हाला अ पेत्राच्या पहिल्या पत्रामध्ये पेत्राच्या पहिल्या पत्रामध्ये आणि त्याच्या पहिल्या अध्यायामध्ये आम्ही एकविसाव्या वचनामध्ये अ वाचतो की तुम्ही त्याच्यावर त्याच्याद्वारे देवावर विश्वास ठेवणारे झाला, त्या देवानेच त्याला मेलेल्यातून उठून त्याचे गौरव केले, ह्यामुळे तुमचा विश्वास व आशा देवावर आहे. किती अद्भुत गोष्ट आहे. विश्वासाचा उत्पादक ज्याच्याद्वारे आम्ही देवावर विश्वास ठेवणारे झालो आहोत. आम्ही देवावर विश्वास ठेवणारे कसे झालो? ज्यावेळेस आम्ही पतन पावलेल्या पैकी होतो, एक आदामाच्या द्वारे या सृष्टीमध्ये पाप आलं आणि त्या पापाच्या द्वारे मरण आलं आणि सर्व मनुष्यामध्ये ते मरण पसरलं. परंतु आम्ही पाहतो जसं पापाने मरणाचं राज्य केलं, तसं प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे जी कृपा आली त्या कृपेने बहुत पुष्कळांच्या पापांची क्षमा करण्याचं काम केलं. आणि म्हणून आम्ही पाहतो की हा विश्वास, या दोघांच्या विश्वासामध्ये एवढी मोठी तफावत आहे की प्रभू येशू ख्रिस्त आमचा विश्वासाचा उत्पादक आहे आणि कृतीने आचरणाने विश्वासाला पुढे घेऊन चालणारा अब्राम जो विश्वासाचा नीतिमान विश्वासाचा पिता तो झालेला आहे.
आणि असा विश्वासाचा पिता हा कृतीतून परमेश्वराला संतोषतो. आणि म्हणून आम्ही इब्रीकराच्या पत्रामध्ये देखील आम्हाला विश्वास ठेवल्याशिवाय आम्ही त्याला संतोषू शकत नाही. अकराव्या अध्यायाच्या सहाव्या वचनामध्ये आम्ही वाचतो की आणि विश्वासा वाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे, कारण देवाजवळ जाणाऱ्यांनी असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्यांना तो प्रतिफळ देणार आहे. या ठिकाणी आम्ही पाहतो की आमचा आमच्या विश्वासामध्ये जर कृती नसेल, आम्ही फक्त विश्वास ठेवला म्हणत असू आणि जर विश्वासाची कृती आम्ही करत नसू तर आमच्या विश्वासाला काही अर्थ उरत नाही. आम्ही निष्फळ आणि निर्जीव आमचा विश्वास आम्हाला याकोबाच्या पत्रामध्ये पाहायला मिळतो. जर तू क्रिया करत नाहीस तर त्या क्रिया त्या क्रियेविना जर विश्वास असला तर तो विश्वास व्यर्थ आहे. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने देखील आम्हाला पाहायला मिळतो, तो उत्पादक, विश्वासाचा उत्पादक असताना त्याने आम्हाला पाहायला मिळतं की त्याने येशू ख्रिस्ताने त्याच्या पुढे अ त्या जो आनंद त्याच्या पुढे ठेवलेला होता त्यामुळे त्यांनी ती लज्जा तुच्छ मानली. वधस्तंभावरची लज्जा, वधस्तंभावरचा दुःख सहन त्याने तुच्छ मानलं आणि आणि तो देवा देवाच्या राजासनाच्या उजवीकडे बसला. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं जे आज्ञापालन आहे ते आज्ञापालन किती अद्भुत आहे आणि त्या आज्ञापालनातून त्याने कित्येक जणांना नाशातून वाचवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशाच प्रकारे आपण विश्वासाचे आज चार प्रकार पाहणार आहोत. त्यामध्ये आपण प्रभू येशू ख्रिस्त ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांमध्ये त्याचं कार्य करीत होता त्यावेळेस तो त्याच्याकडे आजारी बरे होण्यासाठी येत असत, आपापले आजार घेऊन येत असत. त्यांना तो विचारायचा, तू तू विश्वास ठेवतोस काय, तू विश्वास ठेवतेस काय, जा तुझ्या विश्वासाने तुला बरे केले. आणि अशा प्रकारे त्याने त्याचा विश्वासाला किती महत्व आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने देखील विश्वासाने देवाच्या इच्छेप्रमाणे त्याने परमेश्वराला पित्याला संतोषविलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण हे विश्वासाचे चार विश्वास पाहत असताना आपण पहिला विश्वास पाहू. अ मार्क शुभवर्तमान याचा सातवा अध्याय काढू. मार्क शुभवर्तमान याचा सातवा अध्याय, त्यामध्ये आम्हाला एक विश्वास पाहायला मिळतो. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने त्या सुरफुनिकी स्त्रीला स्त्री संगती त्याचा वार्तालाप होत असताना आम्हाला पाहायला मिळतो. त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त आम्ही पाहतो की चोवीस ते तीस मध्ये आम्हाला पाहायला मिळतं की एक मुलीला अशुद्ध आत्मा लागला होता आणि त्या एका बाईने लागलेच त्या ऐकले की प्रभू येशू ख्रिस्त इथं आलेला आहे. ती बाई हेल्लेनी असून सुरफुनुकी जातीची होती. तिने प्रभूला विनंती केली की माझ्या मुलीतून भूत काढा. परंतु आम्ही पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताने तो स्व स्वलोक स्वजनाकडे आला होता, तो इस्रायलासाठी आला होता. म्हणून त्या ठिकाणी त्याचं वाक्य वेगळं पडतं इथं प्रभू येशू ख्रिस्ताचं. त्याने म्हटलं की तो तिला म्हणाला, मुलांना प्रथम तृप्त होऊ दे, कारण मुलांची भाकरी घेऊन घरच्या कुत्र्यांना टाकणे ठीक नाही. मग तिने त्याला उत्तर दिले, खरे आहे महाराज, तरी घरची कुत्रीही मेजाखाली मुलांच्या हातून पडलेला चुरा खातात. या ठिकाणी आम्हाला हा जो तिचा विश्वास पाहायला मिळतो तो एक खात्रीचा विश्वास पाहायला मिळतो. तिला किती ती अंतकरणाच्या खोलीमधून तिने परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्ताला तिने स्वतःला किती लीन नम्र केलंय. कुत्र्याबरोबर तिने स्वतःला हे केलं. आणि कुत्रा हा शब्द बायबलमध्ये अर्थ त्याचा जर पाहिला आम्ही तर त्याचा अर्थ परके. आणि या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या स्वजनासाठी आला होता आणि म्हणून त्याने या ठिकाणी मुले म्हटल्यावर इस्रायल म्हटलं, इस्रायलाच्या मुलांच्या साठी जे आहे त्यांना पहिले तृप्त होऊ दे आणि नंतर मुलांची भाकरी घेऊन घरच्या कुत्र्यांना टाकणे बरे नाही, असं त्याचा उल्लेख होता, त्याचा उद्देश होता. आणि तिने त्या ठिकाणी देखील ती त्या ठिकाणी डगमगली नाही, तरी तिने ते विश्वास प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास दाखवला आणि तिने प्रभू येशू ख्रिस्ताला त्या ठिकाणी ती मान्य झालेली आम्हाला पाहायला मिळते. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तो तिला म्हणाला, तुझे म्हणणे पटले, जा, तुझ्या मुलीतून भूत निघून गेले. मग ती आपल्या घरी गेली, तो मुलीला अंथरुणावर टाकले आहे व भूत निघून गेले आहे असे तिला आढळून आले. या ठिकाणी खात्रीचा विश्वास कसा आहे? त्या ठिकाणी ती परकी स्त्री होती, सुरफुनुकी जातीची होती, हेल्लेनी होती ती. आणि या ठिकाणी हा पहिला विश्वास आम्हाला पाहायला मिळतो की तिने त्या ठिकाणी त्या ठिकाणी तिने तिचा विश्वास विश्वासापासून ती डगमगली नाही. तिला त्याने एक प्रकारे झिडकारलं म्हणता येईल, तिला टाळलं म्हणता येईल आणि तिला थांबवलं आपल्याला असं म्हणता येईल. परंतु ती त्या विश्वासामध्ये खंबीर होती. कारण या ठिकाणी हा पहिला विश्वास पाहायला मिळतो. दुसरा विश्वास आम्हाला शताधिपतीचा विश्वास पाहायला मिळतो, नम्र विश्वास. मत्तय शुभवर्तमान याचा आठवा अध्याय पाहू आपण. मत्तय शुभवर्तमान याचा आठवा अध्याय. या ठिकाणी शताधिपतीचा चाकर आहे आणि तो त्या ठिकाणी प्रभूजी माझा चाकर, पाचव्या वचनापासून आहे ते आठवा अध्याय. प्रभूजी माझा चाकर पक्षघाताने अतिशय पीडित होऊन घरात पडला आहे. तो त्याला म्हणाला, मी येऊन त्याला बरे करीन. तेव्हा शताधिपतीने उत्तर दिले की प्रभूजी आपण माझ्या छपराखाली यावे अशी माझी योग्यता नाही, पण शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल. कारण मीही ताबेदार मनुष्य आहे आणि माझ्या हाताखाली शिपाई असून मी एकाला जा म्हटले की तो जातो, दुसऱ्याला ये म्हटले की तो येतो आणि माझ्या दासाला अमुक कर म्हटले की तो ते करीतो. हे ऐकून येशूला आश्चर्य वाटले व आपल्या मागे येत असलेल्या लोकांना तो म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, एवढा विश्वास मला इस्रायलातही आढळला नाही. या ठिकाणी ह्या शताधिपतीच्या विश्वासाला, नम्र विश्वासा पाहून त्याने प्रभू येशू ख्रिस्त आश्चर्यचकित झालेला आहे. आणि त्याने इस्रायलाकडे इस्रायलाला म्हटलं, त्याने मला इस्रायलामध्ये त्या जनसमुदायाकडे पाहून त्याने म्हटले की मला एवढा विश्वास इस्रायलामध्ये देखील आढळला नाही. म्हणजे त्याने त्याचं आत्मपरीक्षण करून दीन आणि लीन होऊन त्याने त्याची त्या ठिकाणी तो पाठला, त्या ठिकाणी तो त्याच्याशी व्यक्त झालेला आहे. आणि प्रभूजी आपण माझ्या छपराखाली यावे एवढी माझी योग्यता नाही, त्यांनी त्याची योग्यता त्या ठिकाणी जाणलेली पाहायला मिळते. त्यांनी त्याचा भरोसा आणि त्याची नम्रता त्या ठिकाणी त्यांनी प्रगट केलेली पाहायला मिळ मिळाल्यामुळं आणि तरी विश्वासाने त्याने प्रभू येशू ख्रिस्ताला उत्तर दिलेले. आणि त्या ठिकाणी मग प्रभू येशू ख्रिस्त म्हटला, मी तुम्हाला सांगतो, पूर्वेकडून पश्चिमेकडून पुष्कळ जण येतील आणि स्वर्गाच्या राज्यात अब्राहम, इसाक, याकोब यांच्या पंक्तीत बसतील, परंतु राज्याचे पुत्र बाहेरील अंधारात टाकले जातील, तिथे रडणे व दात खाणे चालेल. मग येशू शताधिपतीला म्हटला, जा, तू विश्वास ठेवल्याप्रमाणे तुला प्राप्त हो. या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने काय म्हटलं, जा, तुला तू विश्वास ठेवल्याप्रमाणे तुला प्राप्त हो. आणि त्याच घटकेस तो चाकर बरा झाला. विश्वासाने या ठिकाणी त्याने त्या चाकराला बरं झालेलं पाहायला मिळतं आणि त्या नम्र विश्वासामुळे त्या शताधिपतीचा चाकर बरा झालेला पाहायला मिळतो. आणि तिसरा विश्वास आम्ही पाहत असताना आम्ही दानियेलाचं पुस्तक याचा सहावा अध्याय, या ठिकाणी साहसिक विश्वास आहे. दानियेलाचं पुस्तक याचा सहावा अध्याय या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की अ दानियेलाच्या विश्वासाची परीक्षा झाली आणि दा दानियेलाने त्याच्या विश्वासाचं साहस, त्याचं बलाढ्य विश्वास त्यांनी कसा सांभाळलेला आहे आम्हाला पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी आपण पाहतो की अ त्या लोकांनी दानियेलाला अ त्या ठिकाणी अडचणीत आणण्यासाठी अ त्या ठिकाणी त्याला अडचणीत आणण्यासाठी राजाकडून फरमान काढलं होतं आणि त्या फरमानावर असं लिहिलं होतं की राजापेक्षा राजालाच नमन करायचं, कोणी आपल्या कोणाला आराधना करायची नाही, असं आम्हाला पाहायला मिळतं. परंतु या ठिकाणी फरमानावर सही झाली दहाव्या वचनापासून. असे दानियेलाने ऐकले तेव्हा तो आपल्या घरी गेला.
प्रमाणे दिवसातून तीनदा गुडघे टेकून प्रार्थना केली व आपल्या देवाचा धन्यवाद केला. या ठिकाणी त्या फरमाना सही झाल्यानंतर देखील तो विश्वासापासून ढळला नाही, तर त्याने साहस केलेलं पाहायला मिळतं. आणि त्यामुळं त्याच्यावर जे पाळतीवर ठेव बसलेले लोक होते, त्यावेळी ती मनुष्य जमावाने आली, तो दानियल आपल्या देवाची प्रार्थना व आराधना करीत आहे असे त्यास आढळून आले आणि त्याला त्यांनी पकडीत धरलं. तेव्हा ते राजाजवळ जाऊन त्याने फिरविलेल्या द्वाहीविषयी त्यास म्हणाले, महाराज, तीस दिवसपर्यंत जो कोणी आपणा शिवाय कोणा देवाची अथवा मनुष्याची आराधना करील त्या सिंहाच्या गुहेत टाकावे अशी द्वाही आपण फिरवली ना? राजाने उत्तर दिले की मेदी व पारसी यांच्या न पालटणाऱ्या कायद्याप्रमाणे हे निश्चित ठरविले आहे. तेव्हा राजास ते राजास म्हणाले की महाराज, पकडून आणलेल्या यहुद्यापैकी तो दानियल आपणाला व आपण सही केलेल्या द्वाहीला जुमानीत नाही, तर तो नित्य तीनदा प्रार्थना करतो. या ठिकाणी तो विश्वासापासून ढळलेला नाही आणि त्याने आम्हाला पाहायला मिळतं की तो साहस केलेला आहे त्यांनी, त्याचा विश्वास हा किती बळकट विश्वास आहे. आणि आम्हाला पाहायला मिळतं की हे शब्द ऐकून राजा फार खिन्न झाला. राजाची इच्छा नव्हती त्याला अडचणीत आणण्याची, परंतु त्याला त्या कायद्याप्रमाणे त्या सगळ्या गोष्टी करणं त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. आणि जमावाकडे मग ती मनुष्य राजाकडे जमावाने आली व त्याला म्हणाले, हे राजा, लक्षात आण, मेदी पारसी यांचा असा शिरस्ता आहे की राजाने केलेल्या द्वाह्या किंवा नियम पालटता येत नाहीत. आणि त्या राजाज्ञेहून दानियेलास आणून सिंहाच्या गुहेत टाकले. राजा दानियेलास म्हणाला, ज्या देवाची तू नित्य सेवा करतोस तो तुला सोडवील. त्या ठिकाणी राजाने देखील त्या ठिकाणी त्याला तू ज्या देवाची नित्य सेवा करतोस तो तुला सोडवील असं त्या ठिकाणी विश्वास प्रकट केलेला पाहायला मिळतो. त्यांनी एक शिला आणून गुहेच्या दारावर ठेवली आणि राजाने आपल्या मुद्रेचा व आपल्या सरदारांच्या मुद्रांचा तिच्यावर शिक्का केला, तो अशासाठी की दानियेलाच्या बाबतीत काही एक फेरबदल होऊ नये. आणि या ठिकाणी दानियेलाला त्या परीक्षेतून जावं लागलं, विश्वासाच्या परीक्षेतून जावं लागलेलं आम्हाला पाहायला मिळतं. आणि आम्ही पाहतो की पुढं राजा पहाटे सुटून त्या दिवशी रात्रभर राजा झोपलेला नाही, त्याची झोप उडालेली पाहायला मिळतं आम्हाला. आणि तो पहाटे सुटून त्या गुहे नजीक आला आणि तो गुहेजवळ येऊन दानियेलाला म्हणला, शोक स्वराने ओरडून म्हणाला, हे दानियेला, जिवंत देवाच्या सेवका, ज्या देवाची सेवा तू नित्य करतोस त्याला सिंहापासून तुला सोडविता आले आहे काय? दानियल राजाला म्हणाला, महाराज चिरायू असा, माझ्या देवाने आपला दिव्यदूत पाठवून सिंहाची तोंडे बंद केली आहेत, त्यांनी मला काही एक उपद्रव केला नाही, कारण त्या देवासमोर मी निरपराधी ठरलो. महाराज, आपलाही मी काही अपराध केला नाही. तेव्हा राजाने अत्यंत हर्षित होऊन आज्ञा केली की दानियेलास गुहेतून बाहेर काढा. त्यास गुहेतून बाहेर काढले तो त्याला काही इजा झाल्याचे दिसून आले नाही, कारण त्याचा आपल्या देवावर भरवसा होता. या ठिकाणी दानियेलाचा आपल्या जिवंत देवावर जो भरवसा होता त्या भरवशाने त्यांनी आम्हाला पाहायला मिळतं की त्याला त्या त्यांनी जे विश्वासाचं जे धैर्य केलेले, धाडस केलेले, त्या धाडसातून त्याला परमेश्वराने वाचवलेलं आम्हाला पाहायला मिळतं. आणि ह्या असा अशा विश्वासामुळं त्याने त्या ठिकाणी त्याची एक साक्ष निर्माण केलेली आम्हाला पाहायला मिळते. आणि ती साक्ष त्याने निर्माण केल्यानंतर आम्ही पाहतो की त्या ठिकाणी सगळं विषयच बदलून गेलेला आहे. तसंच आमच्या जीवनामध्ये देखील आम्ही ज्यावेळेस विश्वासाने, ज्यावेळेस परमेश्वरावर कृपेने, देवाच्या कृपेने आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या अ, द्वारे विश्वासाने आम्ही ज्यावेळेस विश्वास ठेवला त्यावेळेस आमचं कृपेने तारण झालेलं आम्हाला पाहायला मिळतं. आणि हे तारण हे त्यासाठी आम्हाला काही करावं लागलं नाही, परंतु आमच्यासाठी परमेश्वराने आपल्या एकुलत्या एक पुत्राला त्या ठिकाणी अ, जो विश्वासाचा उत्पादक आहे त्याच्याद्वारे त्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी आम्हाला त्यांनी कृपा पुरवलेली आम्हाला पाहायला मिळते. आणि ही ही कृपा आमच्यावर परमेश्वराने दया केलेली, कारण आमचा प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल जर आम्ही रोमकराच्या पत्रामध्ये जर पाहिलं तर देवाचं नीतिमत्व असा तो प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला पाहायला मिळतो. या ठिकाणी नव्या अब्रामाच्या बाबतीत आम्ही पाहतो की अब्राम हा त्याने कृती आचरण केल्यानंतर त्याला नीतिमत्व असं गणण्यात आलं, परंतु स्वतः परमेश्वराने आपला जो पुत्र पाठवला त्या पुत्राला त्याच्याबद्दल आम्ही रोमकराच्या पत्रामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये वाचतो की जे देवाचे नीतिमत्व ते प्रगट झाले आहे, त्याला नियम एकवीस वचन, त्याला नियमशास्त्राची व संदेष्ट्याची साक्ष आहे. हे देवाचे नीतिमत्व तर येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आहे. आणि आम्ही पाहतो की आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आम्हाला नीतिमान गणण्यात आलेलं आहे आणि देवाच्या कृपेने प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे विश्वासाने आम्हाला कृपेचं दान परमेश्वराने दिलेलं आहे. म्हणून आपण त्याचे उपकार मानू, त्याच्या नावाला धन्यवाद देऊ. कारण आम्ही आम्हाला आमचा विश्वास आम्ही कोणत्या पद्धतीमध्ये आहे, आम्ही आम्हाला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. बऱ्याचदा आम्ही बोललेले शब्द आमचे तसेच राहतात आणि आम्ही कृतीला विसरतो आणि त्या ठिकाणी आम्ही कमी पडतो. म्हणून परमेश्वराने जो जे नीतिमत्वाचा जो आराखडा दिलेला आहे की आम्ही जो विश्वास धारण केलेला आहे त्या विश्वासाप्रमाणे आमच्या जीवनात जर कृती नसेल तर आम्ही विश्वास शून्य आणि व्यर्थ आमचा विश्वास आहे. म्हणून देवा मला आणि तुम्हाला ह्या गोष्टी या विश्वासाने कृती करण्यात, अब्रामाप्रमाणे आचरण करण्यास मला.